स्वागत आपण सर्व महापुरुषांना माझे वंदन मी सुशील कांबळे आज आपण आमच्या आंबेडकर नगर मधल्या समाज मंदिर पशी आलो ह्या समाज मंदिराची आवार आणि समाज मंदिराची परिस्थिती मला तुम्हाला दाखवायची आहे की मी जे साहेबांना सुद्धा सांगितलंय आणि आमदार गोपीचंद पडळकर यांना पण बोलवून चारशे पाचशे लोकांच्या मध्ये त्यांना सांगून इथली परिस्थिती दाखवून निवेदन सुद्धा दिलेलं आहे आता तुम्हाला मी सांगतो हे बघा हे समाज मंदिराचा आव्हान आहे हे बघा कशी घ्या नाही लक्षात घ्या महामानवाच्या पदस्पर्शानं पावून झालेली ही आमची भूमी किंवा हा आमच्या समाज मंदिर जो करता इथं महामानव एकोणीसशे चौतीस साली हे बघा पडलेलं सुद्धा एकोणीसशे चौतीस साली इथं आमच्या जत येथे डबळे सरकार यांच्या माध्यमातून येऊन आम्हाला आमच्या जेवढ्या समाजातल्या लोकांना असं म्हणजे व्यवस्थित सगळं सांगितलं की बाबा काय केलं पाहिजे आपण काही नाही केलं पाहिजे तर अशा ठिकाणी जर ही अशी परिस्थिती असेल तर काय म्हणलं पाहिजे जी कोणी बाबासाहेबांच्या नावावरती मोठी झाली बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबा नेते झाले माझ्या समाजातल्यांचं सांगा लागलो मी इतरत्र लोकांचं सांगायला लागलो नाही तर मी स्वतः देखील आहे काय करा लागलाय तुम्ही तुम्ही कसं आहे माहित आहे का तुमचं इलेक्शन आलं की तुम्ही जिवंत होताय आणि इलेक्शन संपलं की तुम्ही मरताय म्हणजे कसं माहित आहे का तुम्ही निवडून या अथवा तुम्ही पडा इलेक्शनच्या अगोवर तुम्ही जिवंत होता तुम्ही तुम्हाला समाज दिसतोय तुम्हाला बाबासाहेब दिसतोय तुम्हाला समाजातले प्रत्येक लोक दिसतात आणि इलेक्शन संपलं तुम्ही निवडून यात व पडा तुम्हाला सगळं दिसायचं बंद होते पाच वर्ष एवढाच विषय ही बघा ही परिस्थिती काय आहे काय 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 म्हटलं पाहिजे काय सांगितलं पाहिजे ही सभा मंडप बांधून घेतलं काय फायदा आम्हाला सभा मांडपायचं सभा मंडळ काय पुष्ठाचं बांधलं काय काय माहिती वर्ण टप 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 गळते सगळं सगळीकडनं तुटलं तुटलंय आणि हे स मला वाटतं सभामंडप बांधून माझ्या अंदाज आहे खचून एक सात आठ सात आठ वर्ष झाली असतील सात आठ वर्षामध्ये जर ही सभा मंडपाची परिस्थिती असेल तर त्या पुस्त्याच बांधताय म्हणणार की हे बघा गावार परिस्थिती काय म्हणत असायला मंदिर या मंदिराच्या गाभाऱ्याची परिस्थिती बघा काय आहे आज असं आपल्या घराची परिस्थिती आपण ठेवतोय का हा मी शिवसाहेबांना ला फोन लावला शिवसाहेब काय म्हणतात मी तुम्हाला मंगळवारी येतो आणि सगळी पाहणी करतो त्याच्यानंतर ना आपण साफसफाई करू मग आज आहे शनिवार मंगळवारपर्यंत थांबायचं आहे का शिवसाहेबांच्या जर घरची परिस्थिती अशी असते तर शिवसाहेब म्हणले असते का नाही अजून एक चार दिवस थांबून पाचव्या दिवशी आपण करू हा त्याच्यानंतर ना आमदार साहेबांना हिथं बोलवून गोपूचंद पडोकर यांना बोलून ही परिस्थिती सांगितली होती की हे बघा आमचं समाज मंदिर पडायला लागले पूर्ण सगळं हे बघा हे सगळी तडझड झालेली आहे आमच्या समाज मंदिराची परिस्थिती बघा हे बघा सगळं मेन जे पिलर आहेत ना आडवी ही जी भीम आहेत ना ती सगळे पूर्ण फुटून तुटून गेलेले आहेत सगळीकडनं समाज मंदिराची इमारत जी आहे ती अशी सुटायला लागली आहे ही बघा तिकडच्या बाजूला पण बघा ही बघा ही पूर्ण सगळं कड झालंय ही बाजू इकडच्या बाजू इकडे तिकडची बाजू ती ही बघा ही बघा या बाजूचं पण बघा काय परिस्थिती आहे ही पण बाजू बघा पूर्ण सगळे आडवे असतील ना सगळे पूर्ण फुटून फुटून चालण्यात पूर्ण समाज मंदिर हे पूर्ण म्हणजे पूर्ण शंभर टक्के जीर्ण अवस्थेत गेलेलं आहे आमदार साहेबांना जर करता बाकीचे कार्यक्रम झाले असतील त्यांचे तर थोडस ह्याच्यावरती लक्ष देऊन आम्हाला त्यांनी जो शब्द दिला होता चारशे ते पाचशे लोकांमध्ये की मी तुम्हाला एक खचून दोन ते तीन महिन्यामध्ये समाज मंदिर बांधून देण्याचं मी प्रस्ताव तुम्ही दिलेला आहे मला आणि मी ती पूर्ण करून देतो तुम्हाला असं जसं आम्हाला सांगितलं होतं जसा शब्द दिला होता तसं तिने ती तीद पूर्ण करावं अशी माझी हात जोडून आमदार साहेबांना विनंती आहे आणि हा जो आवार आहे आमचा समाज मंदिराचा जो काही तो साप आणि स्वच्छ आणि सुंदर झाला पाहिजे ही पण माझी विनंती आहे या शिवसाहेबांना आणि राहिला विषय आता मी सांगतो ही जी घाण केलेली आहे ही कुत्र्यांनी आणि मोठमोठ्या जनावरांनी जी गोवंश आहे जी ग गया आहे त्या हिने केलेला आहे माझं एक अजून एक हात जोडून विनंती आहे त्या गोरक्षकांना आणि प्राणी मित्रांना की बाबा नो हे तुम्ही आमच्या इथं ज्या फिर हिरणाऱ्या फिरणाऱ्या गया त्या कृपया करून तुमच्या गोशाळेत घेऊन जावावीत आणि जी प्राणी मित्र आहेत त्यांनी ती कुत्री घेऊन जाऊन त्यांचे त्यांचं लालन पालन करावं किंवा त्यांच्यासाठी कुठंतरी एखादा कोंडवाडा बनवावा नसेल तर शिवसाहेबांना मी निवेदन दिलेलं आहे जात आमच्या ग्रामपंचायत असताना कोंडवाडा होता त्या कोंडवाड्याची परत पुनर्वसन करावं आणि ही सगळी जनावरं तिथे घेऊन जावावीत अन्यथा मोठ्या म्हणजे मोठ्या आणि भयंकर प्रमाणामध्ये मी आणि अत्यंत तीव्र प्रमाणामध्ये मी आंदोलन करणं आणि त्याच्यासाठी मग आमदार असतील किंवा सिंह असतील किंवा आणि कोणी पण नेते मंडळी असतील त्यांनी मग त्याच्या त्याच्यासाठी तयार राहावावं धन्यवाद